मंडळी, विधिमंडळ अधिवेशनाला सुरुवात झाली असून या अधिवेशनाच्या कालावधीत सभागृहाला उपाध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. हा विधानसभा उपाध्यक्षपद हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाण्याची शक्यता आहे. भाजपाकडे विधानसभेचे उपाध्यक्ष आणि विधान परिषदेचे उपाध्यक्ष अध्यक्षपद आहे. आता विधानसभेच्या उपाध्यक्ष पदाची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून राजकुमार बडोले यांना उपाध्यक्षपद दिले जाणार असल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळात सुरू आहे. सामाजिक समतोल साधण्यासाठी एस एस सी प्रवा प्रवर्गाला न्याय देण्यासाठी उपाध्यक्ष देणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली होती. त्याच दरम्यान राजकुमार बडोले यांना उपाध्यक्ष पद देण्यात येणार असल्याची चर्चा ही झाली. तर दुसरीकडे विधानसभा विरोधी पक्षनेते पदावर अजून शिक्कामोर्तब झालेला नाहीये. या अधिवेशनात या पदावर निर्णय होण्याची शक्यता आहे. ठाकरे गट आणि काँग्रेसने विरोधी पक्षनेते पदावर दावा केल्याने महाविकास आघाडीत वाद जुंपलाय. काँग्रेस आणि ठाकरे गट आमनेसामने आलेत. दोन्ही पक्षांकडून विरोधी पक्षनेते पदावर दावा केलाय. नाना पटोले यांनी काँग्रेसचाच विरोधी पक्ष नेता होईल असे वक्तव्य केले. ठाकरे गटाकडून भास्कर जाधव यांचे नाव आघाडीवर आहे, तर काँग्रेसकडून सतेज पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. मविआचा विरोधी पक्ष नेता कोण होणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. विरोधी पक्षनेते पदासाठी इतर दोन पक्षांचा पाठिंबा लागणार आहे. ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे, सुनील प्रभू यांच्या नावाचाही चर्चा उल्लेख होतोय. अर्थसंकल्पाच्या पहिल्याच दिवशी विरोधक विविध मुद्द्यांवरून आक्रमक झालेत. सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. बऱ्याचदा अधिवेशनाच्या दिवशी विरोधक सरकारविरोधात आक्रमक पवित्रा घेताना दिसतात. पहिल्या दिवशी विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधक आंदोलनास बसत आहेत. परंतु आज पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड विधानभवनात बेड्या घालून पोहोचले. विधानभवनात जितेंद्र आव्हाड दाखल होताच सर्व माध्यमांच्या कॅमेऱ्यांचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले. त्यामुळे माध्यमांशी बोलताना जितेंद्र आव्हाड म्हणाले की अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जो घाला घातला जातोय, जे कार्यकर्ते व्यक्त होत आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करून आवाज बंद केले जात आहेत, ही पद्धत चुकीची आहे. आम्हाला संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे. हे मूलभूत अधिकार असताना ते शाबित राहिले पाहिजेत, त्यासाठी बेड्या घालून निषेध केला जात आहे असं आव्हाड म्हणाले. तर मंडळी, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.